युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. पत्ता: युक्ती fun square cinema, Shreeji square mall, Sai मंदिर, पेशवाई रोड, धामोते, नेरळ येथे. लोकसभा निवडणुकीसाठी प्रचार सभांचा धडाका सुरू आहे. यातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या फायरब्रँड नेत्या सुषमा अंधारे यांना नेण्यासाठी आलेल्या हेलिकॉप्टरला अपघात घडलाय. ही घटना महाडमध्ये घडली आहे. सुषमा अंधारेंच्या बसण्यापूर्वीच हे हेलिकॉप्टर क्रॅश होत अपघातग्रस्त झालं. या अपघातात पायलट सुखरूप आहे. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी 9:30 वाजता सुषमा अंधारे बारामतीच्या दिशेनं जाणार होत्या. बारामतीत आयोजित केलेल्या महिला मेळाव्यात सहभागी होण्यासाठी त्या महाडहून जाणार होत्या. त्यासाठी त्या हेलिपॅडवर पोहोचल्या. मात्र सुषमा अंधारे या हेलिकॉप्टरमध्ये बसण्यापूर्वीच ते क्रॅश झालं. या अपघातात हेलिकॉप्टरचे तुकडे झालेत. सुदैवानं हेलिकॉप्टरचा पायलट सुखरूप आहे. स्थानिकांच्या मदतीनं पायलटला बाहेर काढण्यात आलंय. हेलिकॉप्टर क्रॅश होण्याचं कारण हे अद्याप अस्पष्ट आहे. सुषमा अंधारे सध्या महाडमध्येच आहेत. दरम्यान मला सभेसाठी जायचं होतं. 2 ते 3 सभा करायच्या होत्या आणि मंडणगड तसंच रोहा या ठिकाणी जायचं होतं. त्याआधीच ही घटना घडली. महाडची सभा करून मुक्कामाला थांबले होते. हेलिपॅडजवळ आम्ही होतो. चॉपर येणार होतं. चॉपरनं 2 ते 3 घिरट्या घातल्या आणि अचानक मोठा आवाज झाला. तसंच धुळीचे लोट उठले. सुरुवातीला नीट काही समजलं नाही, पण आजूबाजूचे सगळे लोक सांगत होते की पुढे जाऊ नका. मला कॅप्टनची चिंता होती की ते सुखरूप आहेत की नाही. मात्र कॅप्टन आणि असिस्टंट सुखरूप आहेत. मी आणि माझा लहान भाऊ विशाल गुप्ते आम्ही सगळे सुखरूप आहोत, चिंता नसावी, अशी प्रतिक्रिया सुषमा अंधारे यांनी दिली आहे.
महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेचे खूप आभार. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत सोबत आणि मी सुखरूप. सकाळी 8:45 वाजता इथे आम्ही हेलिपॅडला पोचलो होतो. 8:45ला लँडिंग होतं आणि 9 वाजताचं टेक ऑफ होतं. मला बारामतीची सभा आटोपून पुन्हा रात्रीच्या 2 सभा करायच्या होत्या आणि त्या सभा करायच्या म्हणून आम्ही इकडे आलो होतो, परंतु पण आम्ही सगळे सुखरूप आहोत, व्यवस्थित आहोत. सुदैवाने आशीर्वाद आहेत आणि मला खात्री आहे की ते म्हणतात ना की जितनी बार जितनी बार शायद कुछ हो जाए, कोई तिनका बनकर फिर किनारे ले आता है.
एकाच वेळेला खूप लोकांचे फोन येत आहेत, त्यामुळे मी एकदाच फेसबुक लाईव्ह करून आपल्या सगळ्यांना सांगायचा प्रयत्न केला. आदित्य सर असतील, यांनी ज्या पहिल्या 10 मिनिटामध्ये तत्परतेने फोन केले आणि इथे सगळ्या यंत्रणा कामाला लावल्या, इथे सगळी लोक एकत्रित आली. आमच्या महाडच्या स्नेहलताई जगताप आणि त्यांचे सगळे सहकारी माझ्यासोबत आहेत.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड.